सांगलीची जागा महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाकडे गेली. ही जागा ठाकरे गटाकडे कशी गेली, काही लोकांनी कसा गैरसमज केला यावर जयंत पाटील यांनी भाष्य केलं. सांगली जिल्ह्यातील तासगावमध्ये महाविकास आघाडीच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत बोलताना जयंत पाटील यांनी महत्त्वाचा खुलासा केला. आपल्यावर करण्यात आलेले आरोप त्यांनी यावेळी फेटाळून लावले. काँग्रेसमधून बंडखोरी करत विशाल पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर विश्वजित कदम यांनी गंभीर आरोप केले होते. अप्रत्यक्षपणे करण्यात आलेल्या सर्व आरोपांवर जयंत पाटील यांनी यावेळी स्पष्टीकरण दिलं.
शेवटी राजकारणात प्रत्येक जण कायमचा असतो असं नाही आणि असलं पाहिजे असंही नाही, पण शिवसेनेनं त्यांना संधी दिली, शिवसेनेनं संधी दिली त्यांना. आज ते लोकसभेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी घोषित केलेले उमेदवार आहेत. आज या मतदारसंघात बऱ्याच चर्चा होतात आणि या सगळ्यांना रोहित राऊत साहेब असं वाटतं की मीच तुम्हाला यांना उमेदवारी द्यायला लावली आणि आपला आणि माझा आणि तुमचा कधी चर्चा झाली नाही, काय नाही. त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांच्या पक्षाला आहे. आमच्या आमचा उमेदवार कोण उभा करायचा हे ते जसं सांगू शकत नाहीत तसं आम्ही त्यांना कधी सल्ला दिला नाही. राऊत साहेबांनी, उद्धव ठाकरे साहेबांनी हातकणंगलेला देखील सत्यजित आबासारखा उमेदवार काढला, जो आता निवडून येण्याच्या परिस्थितीत गेलेला आहे. त्यामुळं चंद्रहार पाटलांची उमेदवारी ही फ्रेश चेहरा आहे, नवा चेहरा आहे आणि कुठलंही बॅगेज नाहीये. म्हणजे मागं अशा भानगडी झाल्या तशा भानगडी झाल्या असं काही बानुगडे पाटील नाहीये, सगळं क्लीन स्लेट आहे.